धक्कादायक बातमी पुण्यातून. मुठा नदी पात्रामध्ये एक मृतदेह आढळलेला आहे. अग्निशमन दलाकडून आता हा मृतदेह बाहेर काढण्यात आलेला आहे. शवविच्छेदनासाठी मृतदेह ससून रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. ही हत्या आहे की आत्महत्या याचा आता पोलिसांकडून शोध सुरू आहे. आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अक्षय, काय अधिकची माहिती? हा मृतदेह नेमका कधी सापडला, काय या संदर्भातली माहिती?
काल खरं तर नवले पुलाजवळ असलेल्या नाल्यातून एका महिलेचा मृतदेह आढळल्यानंतर आज पुन्हा एकदा पुण्यातल्या मुठा नदीत एक वयोवृद्ध व्यक्तीचा मृतदेह आढळून आलेला आहे. प्रकाश मारुती काळेकर, वय 67 वर्ष असं या वयोवृद्ध नागरिकाचे नाव आहे. पुण्यातील महानगरपालिकेजवळ असलेल्या नदीपात्रात हा मृतदेह खरं तर पोलिसांना आधी आढळून आला आणि त्यानंतर अग्निशमन दलाकडनं हा मृतदेह बाहेर काढण्यात आल्यानंतर पोलिसांकडनं हा डेड बॉडी जी आहे ती आता पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेली आहे. नेमकं ही हत्या आहे का आत्महत्या हे समजू शकलेलं नाही. मात्र गेल्या 2 दिवसांपासून पुण्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे नदीच्या पात्रात पाणी पातळी जी आहे ती वाढलेली असल्यामुळे डेड बॉडी जी आहे ही सापडून आली आणि आता पोलिसांकडनं कारवाई सुरू झालेली आहे.
धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर पुण्यातील मुठा नदी पात्रामध्ये या वृद्धाचा मृतदेह आढळलेला आहे. अग्निशमन दलाकडून शवविच्छेदनासाठी मृतदेह आता ससून रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेला आहे.